नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, माझ्या मित्रांनो, माझ्या बापांनो, माझ्या मायामाऊलींनो. तुम्हाला माहीतच आहेत की बच्चू कडू साहेबांनी आता उपोषण केलं शेतकऱ्यांसाठी. खूप मोठं उपोषण होतं, आठ दिवस भुका राहिला तो आपल्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, आपल्यासाठी. आज पुन्हा तोच आंदोलन करत आहेत शेतकऱ्यांसाठी. चिलगव्हाण, पापळ ते चिलगव्हाण म्हणजे अमरावती ते यवतमाळ हा सात दिवसाचा दौरा असणार आहे. पायी दौरा, पायी दौरा असणार आहेत. अमरावती ते यवतमाळ हा सात दिवसाचा दौरा असणार आहेत. मी आपल्याला आव्हान करतो, मी आपल्याला विनंती करतो शेतकरी बापांना, तुम्ही सात दिवस, सात दिवसातून एक दिवस तरी काढा, एक दिवस, आणि या पायी दौऱ्यात बच्चूभाऊ कडू यांना समर्थन देण्यासाठी आपल्यासाठी तो पायी पायी चालत आहेत. एकशे अडतीस किलोमीटर, एकशे अडतीस किलोमीटर पायी चालत आहेत आपल्यासाठी. तर तुम्ही, मी विनंती करतोय आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या शेतकरी बापांना विनंती करतो, आपण सात दिवस पायी चालू शकत नाहीत, कमीत कमी निदान एक दिवस तरी चाला. एक दिवस तुमच्या जवळून येतोय, त्या दिवशी तुम्ही जा, त्या आंदोलनात सहभागी व्हा, पायी दिंडीत सहभागी व्हा, पायी यात्रेत सहभागी व्हा, त्यांच्या संघर्ष यात्रेत सहभागी व्हा. कारण तो आपल्यासाठी लढतोय, शेतकऱ्यांसाठी लढतोय. आणि शेतकरी नाही गेलाय तर मग शेतकऱ्यांचा वाली कोण असणार? आपण असंही कोणाच्या नेत्यांच्या मागे धावत जातोय, कोणाच्या नेत्याचा जर दौरा असला, कोणाच्या नेत्याचा एखादा मोठा कार्यक्रम असला तर आपण जातोय त्यांच्या मागे मागे. एक दिवस त्यांच्या कार्यक्रमात तरी जा तुम्ही, कार्यक्रमात नाही त्यांच्यासोबत चला, आपल्यासाठी जो लढतोय त्यांना समर्थन तरी द्या, त्यांना प्रोत्साहन भेटतोय, त्याला प्रोत्साहन भेटतोय की शेतकरी आहे, एकजुटीने आहेत. असंही आपण एकजुटीने नाहीत म्हणून हे सर्व नेते मंडळी आपला फायदा घेतात. म्हणून आपल्याला एकच विनंती करतोय, अमरावती ते यवतमाळ दौरा असणार आहेत सात ते चौदा तारखेपर्यंत. सात तारखेला सुरू असणार सुरू असणार आहेत आणि चौदा तारखेला संपणार आहेत. अमरावती ते यवतमाळ चिलगव्हाण शेवटचा दौरा असणार आहे, शेवटचा दिवस चिलगव्हाण, जेथे शेतकऱ्यांची पहिली आत्महत्या झाली होती यवतमाळमध्ये, तिथे संपणार आहेत. तरी आपल्याला विनंती, हेच विनंती करतो की आपण शेतकरी बांधवांनी या दौऱ्यात सामील व्हावे. भेटूया मित्रांनो. तुम्हाला वाटतंय मी जर कव्हरेज मी कव्हरेज करणार आहोत सर्व संपूर्ण दौऱ्याचा, पण माझं निश्चित नाही. तुम्ही जर सांगसाल, तुम्ही जर अपडेट तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण मी थोडं कामोकामी आहोत. एक दिवस तरी मी जाणार आहोत. मी सध्या दुसरा काम सांभाळतोय, मी सध्या पेट्रोल पंप सांभाळतोय, माझा आजोबाच आहेत, मॅनेज करणारा कोणी नाहीत, म्हणून मी सांभाळतोय, थोडं कामासाठी आहोत. तरीही माझी तळमळ आहेत की त्या दौऱ्यामध्ये जायचं आहे. मी आपल्याला एक दिवस तरी जायचं विनंती करतो. मी तर जातोच एक दिवस, कितीही काम असलं तरी मी एक दिवस जाणार आहोत त्या दौऱ्यात. तुम्ही जर कमेंट करून सांगाल तर मी संपूर्ण दौरा, सात दिवसाचा संपूर्ण दौरा आपल्या चॅनलवर टाकत राहील. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.